नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अखेर संभाजीनगर शिवसेनेलाच मुख्यमंत्र्यांकडून छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी संदीपान भुमरेंची केली घोषणा.
मनोज जरांगेंवर टीका केली नाही, केली तर शब्द मागे घेत नाही, मी गोपीनाथ मुंडेंची औलाद: पंकजा मुंडे.
पुण्यात JEE आणि IIT परीक्षेची पूर्वतयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा, तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर.
जोपर्यंत जगात राम तोपर्यंत रावण आठवावाच लागेल', आशुतोष राणा 22 वर्षांनी हमारे नाटकातून रंगभूमीवर दिसणार रावणाच्या भूमिकेत.
लातुरात अवकाळी पावसाचा धुमाकूळ, एक तासापासून गारांसह तुफान पाऊस, अक्कलकोटमध्ये दोन गावांची वाहतूक बंद.
रायगड लोकसभा मतदार संघासाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार, छाननीत सात उमेदवारी अर्ज अवैध, 21 उमेदवार निवडणूक रिंगणात.
लॉरेन्स बिश्नोईच्या नावाने मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला कॉल करणाऱ्यांना अटक.
सुनील तटकरे यांच्याकडे 14 कोटी 57 लाख रुपयांची मालमत्ता, प्रतिज्ञापत्रात दिली माहिती.
झोमॅटोला मोठा झटका, जीएसटीची नोटीस, 11.81 कोटी भरण्याचे आदेश.
भारतीय रेल्वेचा विक्रम, यंदा 9111 उन्हाळी विशेष train.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.